आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून बांगलादेशमध्ये जी हिंदूंची प्रतारणा चालू आहे, हिंदूंच्या कत्तली, हिंदूंच्या बायकांचे बलात्कार करणं, लहान पोरांना मारणं, मला असं वाटतं की हिंदूंचा सगळ्यात मोठा देश हिंदू राष्ट्र म्हणून आपल्या देशाकडे बघितलं जातं. त्यामुळे कुठल्याही देशात जेव्हा हिंदूंवर अत्याचार होतात त्यावेळेस त्या हिंदूंना मानसिक बळ मिळावं याकरता ह्या देशातील सगळ्या हिंदूंची ही जबाबदारी ठरते. त्याचप्रमाणे एक मोठा भाऊ म्हणून भारत सरकारने सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालून बंगालमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार त्वरित थांबवला पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे या दृष्टीने आणि बांगलादेशच्या हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नेहरू मैदान येथून एक सकल हिंदू समाज हा शांती मोर्चाचं आयोजन करीत आहे. हे आयोजन करून त्यानंतर आपण एक आपलं निवेदन यामध्ये याच मागण्या राहतील की सरकारने तिथल्या हिंदूंचं संरक्षण करावं आणि त्यांना मानसिक बळ द्यावं, असे निवेदन आपण सर्वजण कलेक्टर साहेबांच्या मार्फत सरकारकडे पाठवणार आहोत. माझी सर्व सकल हिंदू बांधवांना विनंती राहील की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. नमस्कार.